नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील सोयाबीन आणि कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, अजून कापूस लिलाव चालू झालेला नाही. सध्या डायरेक्ट जिनिंगमध्ये कापूस खरेदी आहे. आज कापसाच्या भावामध्ये 100 रुपयांची घसरण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज जास्तीत जास्त कापूस भाव होता 7150 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, रेंटच कापसाला 6800 रुपये ते सरासरी 7000 रुपयापर्यंतचा दर मानवत येथे कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे आपलीच कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतचे सोयाबीनचे भाव. शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीन भावामध्ये काहीशी वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज जास्तीत जास्त सोयाबीनचा भाव होता आज मानवत बीटामध्ये 4450 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी सोयाबीनचा भाव होता 4200 रुपये ते 4400 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.